मुरंबा मालिकेच्या नवीन भागात पाहायला मिळतं की रमा आणि अक्षयमध्ये संवाद सुरू आहे. रमा अक्षयला बोलते, मी सगळे पदार्थ छान करते हे तुम्हालाही माहीत आहे. उगाच नव्हतं तुम्ही माझ्या हातचे जेवण जेवायचं. तेव्हा अक्षय बोलतो, त्याला जमाना झाला आता. हा खूप वर्ष लोटली तर मला दिसणार अजून लढाई सुरूच कुठे झाली आहे. मग आता मी तुला सांगतो, आपण एक स्पर्धा घेऊयात, तुझी आणि त्या मालविकाची. हां, आणि बघूया आरोहीला कोणाचा पदार्थ जास्त आवडतोय तो. तेव्हा रमा बोलते, हो बघा ना. अगं पण त्यावर अक्षय बोलतो, अगं पण तुला त्रास होईल तुला. तेव्हा रमा बोलते, माझ्या मुलीने दुसऱ्या कोणाला तरी बेस्ट कुक म्हणवलं, या त्रासापुढे मला कोणताच त्रास काहीच होणार काहीच होत नाही. आता पुढे पाहायला मिळेल आरोही नक्की कोणाचे जेवण पसंत करेल आणि अक्षय कोणाची तारीफ करणार. पाहायला विसरू नका मुरंबा मालिका आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.